रामकृष्ण हरी माऊली. आज मी आहे अ, पंढरपूरमध्ये आणि माझ्या महाराष्ट्रातल्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून काही पैसे पाठवले होते की सायली तू वारी करतेस तर आमच्याकडून काही पैसे थोडेसे असावेत की तू वारकऱ्यांना आपल्याकडून काहीतरी प्रसाद वाटप करावा. आज होती एकादशी म्हणून मी आज अ, फराळ घेऊन आले. तर आपण त्यांनी पैसे पाठले म्हणून त्यांचे आशीर्वाद म्हणून आपण काहीतरी आज वाटतोय. दादा thank you so much, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून मला पैसे पाठवून दिले. आपण प्रसाद वाटूया. रामकृष्ण हरी माऊली. आजी दिले का केक?
आज मी गाडगे बाबा झाले. केळी वाटली पण कोण घसरून पडू नये त्यासाठी परत केळी दिले, त्यांची साली गोळा करते.
एक्केचाळीस पंच्याऐंशी ग्यारा कोल्हापूर, एक्केचाळीस पंच्याऐंशी कोल्हापूर, सांगोला मिरज जयसिंगपूर हातकणंगले कोल्हापूर, एक्केचाळीस पंच्याऐंशी कोल्हापूर, जादा कोल्हापूर, सांगोला मिरज जयसिंगपूर हातकणंगले कोल्हापूर, जादा कोल्हापूर, एक्केचाळीस पंच्याऐंशी प्लॅटफॉर्म क्रमांक अठ्ठावीस वरती यायचं आहे. जादा कोल्हापूर, एक्केचाळीस पंच्याऐंशी कोल्हापूर, कोल्हापूर, जादा कोल्हापूर, मिरज जयसिंगपूर हातकणंगले कोल्हापूर, एक्केचाळीस पंच्याऐंशी जादा कोल्हापूर, मिरज जयसिंगपूर हातकणंगले कोल्हापूर, एक्केचाळीस पंच्याऐंशी कोल्हापूर, जादा कोल्हापूर.
साली.
माऊली, आत्ताच आपण तुम्ही दिलेल्या पैशाचा प्रसाद वाटलाय आणि ज्यांनी ज्यांनी प्रसादाला पैसे दिले मी त्यांची नावं वाचते. आकाश पतंगे दहा रुपये, साहिल ललगे तीनशे रुपये, अक्षय वायाळ दहा रुपये, सचिन सोनटक्के शंभर रुपये, बिरू काळे शंभर रुपये, अं, भाल्लेकरवाडी अनुराग भोसले शंभर रुपये, पंढरीच्या वाटेवरचा वारकरी पन्नास रुपये, दादासाहेब चौगुले शंभर रुपये, प्रभाकर मोतीराम शिंदे दोनशे एक्कावन्न रुपये, अजित उत्तम चव्हाण वीस रुपये, सतेज पाटील दहा रुपये, यशवंत जाधव अकरा रुपये, महेश दादा चव्हाण तीनशे रुपये, अथर्व पाटील शंभर रुपये, दीपक हिबरे दोनशे रुपये, रंगाचा कलाकार राहुल वीस रुपये, राकेश सुपे एकवीस रुपये, सागर अ, टिळेकर गाव दिवे अकरा रुपये, विश्वनाथ कुलपुरे एक रुपये, राहुल गडेकर एक्कावन्न रुपये, ऋषी अ, गुजकर अ, देवांश ऋषी गुजकर दोनशे एक रुपये, स्वप्नील शिंदे दो वीस रुपये, गणेश सुवेकर अ, गणेश सुवेकर शंभर रुपये, धनराज भोईरे तीस रुपये, दीपाली पांचाळ दोनशे एकावन्न रुपये, पुणे केतन रेवगडे दहा रुपये, अक्षय जाधव पाचशे रुपये, अरबाज एक रुपये, उमेश राखुंडे एकशे एक रुपये, प्रकाश राजगुरू शंभर रुपये. अशा लोकांनी मला माझ्यावर विश्वास ठेवून वारकऱ्यांच्या सेवेसाठी मला पैसे पाठवून दिले. एक रुपये का असेना, एक रुपया का दिला दादा तुम्ही, पण ते पाच जणांनी पाठवलं तर त्याचे पाच रुपये होतात आणि त्या पाच रुपयाचा एक बिस्किट पुडा येतो दादा. एक रुपये का तुम्ही पाठवून दिला ना, हेच खूप झालं. रामकृष्ण हरी माऊली, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून मला पैसे दिले. तुमचा एक एक रुपयाचं मी इथं केळी वाटली, वेपर्स वाटले, जे काही उपवासाचं लागेल त्या गोष्टी मी वाटण्याचा प्रयत्न केला. रामकृष्ण हरी माऊली.